Maharashtra सध्या विधानसभेचे वारे वाहत आहे. सर्व इच्छुक आपापल्या पक्षाकडे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. याच अनुषंगानं एमआयएमचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांनी इच्छुक उमेदवार यांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून अर्ज भरण्यासाठी औरंगाबाद येथे इच्छुक उमेदवारांची गर्दी होत आहे. अहमदनगर जिल्ह्यातूनही इच्छुक उमेदवारांनी आपले नामांकन पक्षाकडे सादर केले. त्यात अहमदनगर शहरातून एमआयएम जिल्हा अध्यक्ष डॉ परवेज अशरफी यांनी स्वतःचा उमेदवारी अर्ज पक्षाकडे दाखल केला आहे. तसेच नेवासा आणि राहुरी विधानसभा येथूनही पक्षाकडे अर्ज दाखल करण्यात आले आहे. नुकतेच पैगंबर साहेब यांच्या विरोधात अपशब्द वापरणारे आणि भाजप नितेश राणे यांच्यावर कारवाईची मागणीसाठी औरंगाबाद येथून मुंबई रॅली यशस्वी झाल्यानं अहमदनगरच्या वतीने इम्तियाज जलील यांचा सत्कार करण्यात आले. या डॉक्टर परवेज अशरफी, ताहर शेख, ॲडव्होकेट सलीम सय्यद, अमीर खान, इम्रान शेख, सफवान कुरेशी, बिलाल शेख, इस्माईल शेख आदी यावेळी उपस्थित होते. सध्या अहमदनगरमध्ये सामान्य नागरिकांत चर्चा आहे की अहमदनगरचा भावी आमदार सामान्य जनतेला पाहिजे. सर्व वर्षानुवर्ष जी घराणेशाही चालली आहे त्याला कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. अहमदनगर शहराला असा आमदार पाहिजे जो प्रत्येक माणसाला एकत्र घेऊन चालेल. जाती जातीत तेढ निर्माण करून दंगल घडवणारा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजणारा लोकप्रतिनिधी नको. यामुळे पक्षाकडे मी उमेदवारी मागितली आहे. मला आशा आहे की पक्ष अहमदनगरमधून उमेदवारी देताना माझा विचार करेल. आपला डॉक्टर परवेज अशरफी.